नमस्कार काव्य रसिको, मी जयश्री काळे आपणा सर्वांचं सहर्ष स्वागत करते जात्यांवरच्या ओव्यांमध्ये. रसिको, संतपंत काव्यापासून ओवी जन्माला आली आणि ती जनमानसात रुजली. आधीच्या पिढीपासून पुढच्या पिढीपर्यंत संस्कृती वहनाचं महान कार्य या ओव्यांनी केलं. रसिको, चला तर ऐकूया या जात्यांवरच्या ओव्या.
सरीला माझा घाणा माझ्या ओवीला टईवा, चाप्याची पाच फुलं भीमाशंकरी पाठईवा. सरीला माझा घाणा जातारन पळईत, माय ग माऊलीच दूध मनगटी खेळईत. सरीला माझा घाणा आता उरल मऊ गहू, असं देवाण दिल भाऊ, आम्ही बहिणी ओव्या गाऊ. सरीला माझा घाणा दळील सोन्याच्या हातायान, सोन्याच्या हातायान भाग्यवंताच्या जात्यायान. सरीला माझा घाणा आली तुळशी सखे टोईनी, जरी ग पदराला आल्या मंजुळा तुटोईनी. सरीला माझा घाणा माझ्या सुपात केवईडा, पंढरीचा पांडुरंग माझ्या भावंडा एवढा. सरीला माझा घाणा सरती आरती कापराची, हळदी कुंकवासाठी सेवा करीते शंकराची. सरीला माझा घाणा सरती आरती कुणी केली, आनंदी जानुबाई दळू लागून मला गेली. सरीला माझा घाणा सरता अभंग मला येतो, रामाच्या रथावरी कळ सोन्याचा ढाळ देतो. सरीला माझा घाणा सुपटोपलं मी झाडी.
हात खुंट्याचा सोडूईनी पाया जात्याच्या पडीते, पाया जात्याच्या पडीते.